ते 5:30 वाजता झाला ते. म्हणजे वारी वादळ, चक्रीवादळ सुटला आणि ते पुरण पडून गेला तो. मक्का, गहू वगैरे सगळं पडून गेला तो.
पूर्ण पडून गेलेला आहे.
पडून गेला तो. पण मग सरकारकडून काहीतरी मदत पाहिजे आपण.
पाहिजे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हां, गैर मोठं प्रमाण नुकसान आलं. मका ते निसून गेला, ते खालून उपडून गेला, तर काही कामाच्या नाही राहिला तो.
म्हणजे जमिनीपासूनच मोडून गेलेला आहे.
हा, जमीनपासून मोडून गेला तो. मोडून गेला तो. आता नुसता चारा जमा करणार तो.
आता फक्त चारा जाईल,
हां, म्हणजे शेतकरीचा भरपूर नुकसान होऊन गेला तो आता.
उत्पन्न काही येणार
उत्पन्न काही येणार नाही तो आता.
नाही. पंचनामे.
पंचनामा लवकर करायला पाहिजे त्यासनं. सरकारकडून भेटायला पाहिजे काहीतरी मदतवारी.
मदत भेटायला पाहिजे.
भेटायला पाहिजे.
अच्छा, नाही तर मग शेतकरी जो आहे तो
हा, मरून गेला तो. कर्ज वजार करीशन शेतीत पैसा लायले त्यासनं. आता काय शेतकरी आता काय कसं काय फिडीन तर समोरवालाचा कर्ज.
बरोबर बरोबर बरोबर. कर्ज घेऊन शेती केलेली आहे.
शेती केलेली ना, कुणापाशी पैसा राहत नाही. पैसा उचल दडप करीसन करतो शेतकरी.
बरोबर.
मग आता पैसा नाही, कसं काय कर्ज फेडीन तो शेतकरी?
आणि या पाऊसमुळे या
पाऊसमुळे गैरा नुकसान झाला तो आता.
काय.